असं नाही. धा गी न ता वाजव. सावकाश, एक एक अक्षर. धा गी न ता.
ओ गी.
थांब थांब, आताच नाही. धा गी न ता वाजव.
धा गी.
हा हा, तो नुसता म्हणतो तोंडाने, वाजवला पाहिजे. हा, धा गी न ता.
धा.
धावर.
धा गी न ता.
हा, आता हा झाला. आता दोन दोन अक्षर सोबत वाजायचे. हा, धा गी
धा गी
न ता अ गी गी ता.
अ गी गी.
हा, गी ता. आता बघ, धा गी न ता अ गी गी ता.
धा गी न ता अ गी गी ता.
धा गी न ता अ गी गी ता. अ गी गी ता. तोंडाने म्हण.
धा गी
न ता अ गी गी ता. धा गी न ता अ गी
धा गी न ता. धा गी न ता
अ गी ता.
धा गी न ता अ गी गी ता.
चांगला नाही अजून. बघ आता पुढचा बघ. हा? हा?
बोलतो आधी.
बोलतो, बोलणं वाजवणं सोबतच. वा गी ता अ गी ता.
धा गी ता अ गी धा गी ता अ गी धा गी ता अ गी ता. धा गी ता अ गी ता. ता अ गी.
आता पुढचा वाजव. गी गी ता.
गी.
एवढा हात पुढे नको आणू, थोडाच.
गी.
आहे का? एवढा हात नाही, आणखी इथं एवढाच.
सवय लागली.
हा, गी ता अ गी ता.
गी ता अ गी.
अ गी म्हणून म्हणून वाजवणं सोबत आलं पाहिजे. हा? वाजव. गी ता अ गी ता गी ता अ गी ता गी.
गी ता अ गी गी ता अ गी गी ता अ गी.
ता घी गी ता अ गी ता घी ता अ
हा, चुकवते. आता पुढचा बघा. इकडे बघ माझ्याकडं. धा धा वाजव.
धा ता.
ता ऐकू नये.
धा ता.
तिकडला हात उचलायच नाही. धा ता.
धा ता.
गीता.
गीता.
ता ता.
ता ता.
गीता.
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 धा ता गीता.
धा ता धा ता गीता.
ता ता गीता.
ता ता गीता.
आता जोडू ना. धा ता गीता, ता ता गीता.
ता धा ता गीता.
ता. ता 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 या हाताने. गीता.
गीता.
ता ता गीता, ता ता गीता. म्हणून म्हणून.
धा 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 ता.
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 परत ता ता.
ता ता.
ता ता एका हाताने.
ता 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 ता.
गीता.
गीता.
हा, आता हे बोल समजलं ना तुला? आता याची प्रॅक्टिस करा. उद्या परत दुसरा देणार. प्रॅक्टिस झाल्यावर मांडीवर प्रॅक्टिस करायची. कसं मांडीवर कसं वाजवणार? धा ता.
धा.
ता.
धा ता.
गीता.
गीता.
ता ता.
ता ता.
गीता.
गीता.